दरम्यान प्रमोद महाजन हत्या प्रकरणामध्ये प्रवीणला शिक्षा झाली, तो तुरुंगात गेला. प्रवीण जेव्हा तुरुंगातून फर्लोवर बाहेर आला तेव्हा काही माध्यमांनी त्याची मुलाखत घेतली. त्यावर प्रवीण म्हणाला, मी मारलं नाही, हे घडलं. तुम्ही यावर विश्वास ठेवू शकाल का? मी याचा विचार करत नाही. थोडक्यात काय तर प्रवीण महाजननं प्रमोद महाजनांना का मारलं याचं नेमकं उत्तर प्रवीण महाजननं कधीच दिलं नाही. आता प्रवीणनं प्रमोद महाजनांना का मारलं याबाबतचे काही दावे Prakash Mahajan यांनी केले आहेत. पण प्रकाश महाजनांचे हे दावे प्रवीणची पत्नी Sarangi Mahajan यांनी खोडून काढले आहेत.
तो एक एमपी ने मुझे पूछा कि how is your democracy? तो मैंने कहा मैं डेमोक्रेसी बताता हूं, मेरा उदाहरण, मैंने कहा सिर्फ मैं परिचय करवाता हूं, डेमोक्रेसी समझ लो. मैंने कहा I am Pramod Mahajan, I am member of Lok Sabha, I belong to the single largest party and I am in opposition. चीनी आदमी मेरे को देखते रहा, you are single largest party. मैंने कहा we are the single largest party in the house, we are in the opposition. अच्छा, फिर हमने चिंतामन पानीग्राही की ओर हाथ कर दिया. मैंने कहा ये है, वो सामने है, हाँ चिंता, सॉरी श्रीवल्लभ पाणी, माफ करना, माफ करना, वो सिंह का सिंह करते तो थोड़ा हो जाता है. अब उनके ओर हाथ करके कहा he belongs to the second largest party, he is outside the government supporting the government. फिर एमए बेबी थे, मैंने उनको उठा दिया. मैंने कहा he is the third largest party, he is inside the front but outside the government. और फिर मैंने कहा he is Mister Ramakant Khalap, he is the only member of his party and he is the government.
Pramod Mahajan भाजपचा एक जबरदस्त नेता, फरडा वक्ता, गल्ली ते दिल्ली महाजनांची उठबस, सर्व पक्षीय नेत्यांशी चांगले संबंध आणि उद्योगपतींशी मैत्री. वाजपेयींच्या मंत्रिमंडळात मंत्री राहिलेले प्रमोद महाजन कदाचित पुढचे पंतप्रधानही होतील अशा चर्चा त्यावेळी रंगायच्या. प्रमोद महाजनांचं राजकीय करिअर एकदम भरात होतं. त्याचवेळी प्रमोद महाजनांची हत्या झाली आणि ती हत्या केली त्यांच्याच सख्ख्या भावानं. प्रमोद महाजनांवर 22 एप्रिलला प्रवीण महाजननं गोळ्या झाडल्या. त्यानंतर प्रमोद महाजनांनी 13 दिवस मृत्यूशी झुंज दिली आणि 3 मे 2006ला प्रमोद महाजनांचा हिंदुजा रुग्णालयात मृत्यू झाला. प्रवीणनं प्रमोद महाजनांच्या हत्येची कबुली दिली. प्रवीण महाजनला 18 डिसेंबर 2007ला मुंबई सेशन्स कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्यानंतर प्रवीण महाजनला नाशिक सेंट्रल जेलमध्ये पाठवण्यात आलं. 18 डिसेंबर 2007 ते 2009 या काळात प्रवीणनं जेलमध्येच एक पुस्तक लिहिलं. पुस्तकाचं नाव होतं माझा अल्बम. या माझा अल्बममध्ये प्रवीणनं प्रमोद महाजनांबद्दल काही धक्कादायक दावे केले.
प्रमोदने सर्वांना खरेदी करून किंवा त्यांना धमकावून त्याच्या इच्छेनुसार वागवलं. प्रमोद राजकारणातला फिक्सर, डीलर, डबल डीलर होता. एकदा शरद पवारांनी प्रमोद महाजनांना मोठ्या संकटातनं वाचवलं होतं. 1998 ते 2004 दरम्यान प्रमोद यांनी देशभरातल्या अनेक लोकसभा आणि विधानसभा निवडणुका हाताळल्या. निवडणुकीच्या काळात पक्षाच्या तिजोरीत भरपूर पैसा येत असे आणि प्रमोद महाजन तो पैसा वैयक्तिक सुखासाठी वापरत असत. प्रमोद महाजनांनी कधीही पक्षाला निधीचे स्रोत उघड केले नाही. प्रमोद महाजनांच्या कुटुंबाला खूप त्रास सहन करावा लागलाय असे अनेक धक्कादायक दावे प्रवीण महाजननं पुस्तकात केले. प्रमोद महाजनांवर गोळ्या का झाडल्या याचं ठोस उत्तर मात्र प्रवीण महाजननं दिलेलं नाही. Pramod Mahajan, प्रवीण महाजन आणि Prakash Mahajan ही तीन सख्खी भावंड. प्रमोद महाजनांच्या सख्ख्या बहिणीचं प्रज्ञा महाजनचं लग्न गोपीनाथ मुंडेंशी झालं. Pramod Mahajan आणि रेखा महाजनना राहुल महाजन आणि Poonam Mahajan ही दोन मुलं, तर गोपीनाथ मुंडे आणि प्रज्ञा मुंडेंना पंकजा, प्रीतम आणि यशस्वी अशा तीन मुली. आता प्रमोद महाजनांच्या मृत्यूनंतर 19 वर्षांनी Prakash Mahajan यांनी प्रवीण महाजननं प्रमोद महाजनांना का मारलं याबद्दल काही धक्कादायक दावे केले आहेत.
हा प्रमोद महाजननी त्याला आपल्या मुलासारखं सांभाळलं,
हम्म.
त्याला सर्व सुखसोयी दिल्या, त्याचा गैरफायदा त्यांनी घेतला.
हम्म.
काही काम न करता सर्व सुखाला लालचावलेला माणूस हेच कृत्य करू शकतो.
हम्म.
काही तात्विक मतभेद आहे, काही Pramod Mahajan काही देशद्रोही होता ना फार देशभक्त होता असं नाही.
हम्म.
याला रिलायन्समध्ये कुणामुळे नोकरी मिळाली? हा नोकरीवर जात तरी होता का? पगार याच्या घरी येत होता. मग त्या भावाचे उपकार मानले पाहिजे ज्या भावाने वडील गेल्यावर आपल्याला मुलासारखं सांभाळलं. तो भाऊ त्याच्यात चार दुर्गुण असतील त्याला मान्य केले, मग तुम्हाला गोळ्या घालण्याचा अधिकार दिलाय का? तुम्ही अनेक मार्ग होते, तुम्ही त्या मार्गाने जायचं, तुम्ही गोळ्या घालता त्याला,
म्हणजे पैशासाठीच फक्त हत्या.
मग दुसऱ्या कशासाठी गोळ्या घातल्या सांगा ना, काय कारण होतं?
हम्म.
काहीच कारण नाही. दुसरं कशासाठी काय कारण आहे सांगा ना. कसला मान याला कोण मान सन्मान, सगळे मान सन्मान देत होते, खोटा बोलतोय.
Sarangi Mahajan म्हणजे प्रवीण महाजनच्या पत्नी यांनी प्रकाश महाजनांचे आरोप फेटाळले. पैशाची नव्हे तर ती मानाची लढाई होती असं Sarangi Mahajan यांनी म्हटलं.
नाही नाही नाही, पैशांसाठी वगैरे काही नाही आहे. ही केवळ मानापमानाची लढाई आहे. आणि जर पैशांसाठी खून झाला असता तर प्रमोद महाजनांनी भावाला जिवंत ठेवलं असतं का? 2006च्या केसमध्ये आमच्या जागेवर Pramod Mahajan लढले असते आणि मी विधवा म्हणून हतबल त्यांच्या विरोधात राहिली असते, बरोबर? आणि Pramod Mahajan केस जिंकले असते.
प्रवीण महाजनला सगळं फुकट हवं होतं आणि त्याची मेहनत करण्याची तयारी नव्हती, असा प्रकाश महाजनांचा दावा आहे.
प्रकाश महाजननी अंबाजोगाई चहाचं हॉटेल म्हणजे कब्बशा धुतल्यात. मी नंतर छोटा ठेकेदार झालो, हळूहळू मोठा झालो, मी माझ्या कष्टावर इथं उभा राहिलो. त्याला कुणी अडवलं नव्हतं. त्याला कोणी सांगितलं व्यवसाय करू नको? Pramod Mahajan कधी म्हणले तुला व्यवसाय करू नको? याला काही न करता सगळं पाहिजे होतं ना. कष्ट करून दोन पैसे मिळवायचे नव्हते ना. एक इमोशनल ब्लॅकमेल करायचं भावाला, मोठ्या भावाला, आणि त्याच्याकडून मिळवायचं. दुसरं काय कारण होतं? कुणाला धमक्या देतात 20 वर्षांना? सांगा खरं काय कारण आहे ते. अहो, त्या भावजाईला काय माहित होतं की आपला लहान दीर सकाळी आलाय ना आपला नवऱ्याचा मृत्यू म्हणून आला, त्या बिचाऱ्याने त्याला घरात घेतलं.
प्रवीणला पैसा हवा असता तर आम्ही ब्लॅकमेलिंग केलं असतं, वरळीला मोठा बंगला बांधला असता, असं सारंगी महाजन यांचं म्हणणं आहे.
पैशासाठी ब्लॅकमेलिंग आणि हे सगळे प्रकार आमच्याकडे नाहीत. आणि प्रमोद महाजन अशी व्यक्ती होती, शिवानी भटनागरपासून मोठमोठे प्रकरणं गाजलेले आहेत त्यांचे त्यावेळेसला, आणि त्या सगळ्यांना सगळ्यांना शह दिलेला आहे. आम्हाला सोडलं नसतं त्यांनी. आम्ही ब्लॅकमेलिंग केलेलं नाही. पैसा आमच्याकडे ब्लॅकमेलिंग करून आला असता तर आम्ही वरळी सीफेसला मोठा बंगला घेऊन राहिलो असतो. तुम्ही सगळे माझ्या घरी येता, माझं घर बघता आणि माझ्या हातचा चहा पिऊन जाता. तिथे राहिले असते तर माझ्या नोकऱ्यांनी तुम्हाला जीव पण घातलं असतं, पण ते स्वप्न मी कधीही पाहिले नाही आणि आम्ही त्याच्या भानगडीत पडलो नाही.
प्रवीणला सगळं फुकट हवं होतं. Pramod Mahajan प्रवीणला बिझनेसमध्ये मदत करत नव्हते याचा प्रवीणला राग होता, असं देखील प्रकाश महाजनांचं म्हणणं आहे. मात्र प्रवीण कुठल्याही फायद्यासाठी आपल्या भावाचं म्हणजे प्रमोद यांचं नाव वापरायचं नाही असा सारंगी यांचा दावा आहे. त्यासाठी सारंगी महाजन यांनी किस्सा सांगितला तो प्रवीण महाजन आणि आनंद दिघेंच्या मैत्रीचा.
मी आवर्जून आठवण सांगेन, ठाण्यातले सर्वे सर्वा आनंद दिघे हे प्रवीणचे खास मित्र होते, स्वर्गीय आनंद दिघे साहेब. आणि आनंद दिघे सगळ्या लोकांना सगळ्यांसमोर सांगायचे की प्रवीण महाजन एकमेव अशा नेत्याची व्यक्ती आहे जी माझ्याकडे कधीच काम घेऊन येत नाही आणि कधीच भावाचा वापर करत नाही, ती एकमेव अशी व्यक्ती आहे. हे एवढं मोठं विधान आनंद दिघेंनी त्यांच्या जिवंतपणी केलेलं आहे, त्यांच्या शिवसेनेच्या बड्या नेत्यांसमोर केलेलं आहे. आणि हे आज आमच्या भाजपातले जुने लोक जे आज ठाण्यात आहेत ते आणि बाकीचेही लोक हे जाणत आहेत.
प्रवीणनं प्रमोद महाजनांना का मारलं याबद्दल प्रमोद महाजनांचा भाऊ Prakash Mahajan आणि प्रमोद महाजनांच्या वहिनी सारंगी महाजन यांचे हे सगळे दावे. मात्र या खून प्रकरणाचा खटला ज्यांनी लढवला त्या विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलं होतं, प्रवीण महाजन यांच्या मनात नेमकं काय होतं हे कधीच कळू शकलं नाही.
तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या प्रवीण महाजनला 27 नोव्हेंबर 2009ला फर्लोची रजा देण्यात आली. ही रजा संपण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 11 डिसेंबर 2009ला प्रवीण महाजनचं डोकं दुखायला लागलं, बीपी वाढलं आणि त्यांना ठाण्यातल्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथे प्रवीण महाजनचं ब्रेन हॅमरेज झालं आणि प्रवीण महाजन कोमात गेले. 2-2.5 महिने प्रवीण महाजन कोमातच होते. अखेर उपचारादरम्यान 3 मार्च 2010ला त्यांचा मृत्यू झाला. प्रवीण महाजननं प्रमोद महाजनांना का मारलं याचं खरं उत्तर कधीतरी प्रवीण महाजनकडनं मिळेल अशी आशा होती, मात्र ती आशाही आता संपून गेली आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.